साहेब कोण आहेत कर्मचारी? सरकारी कर्मचारी आहेत. ऐका साहेब जरा प्लीज. तर तुम्ही कधी चंदगडपासून गगनबावडा फिरा किंवा शिरोळपासून चंदगडला जावा, किती प्रवास मोठा आहे. तुमचे सहकारी आहे ना ते साहेब. आज तुम्ही नुसता कागद दिला, तुमच्या आरोग्य तुम्हाला किती वाईट वाटतं. तर हे कार्यालय कोणाचं मला सांगा साहेब जरा मला. जय बाबा म्हणजे साहेब एक मिनिट थांबा तुम्ही. बरोबर फाईल काढायची, कम्प्युटर फाईल
माझ्या
हिशोबाची पाहिजे, हिशोबाची पाहिजे. छत्रपती प्रमिला राजे कोल्हापूर हा सरकारी दवाखाना सर्वसामान्य आणि गोरगरिबांचा एक आधारवड अनेक वर्षापासून स्थापन झाला तो एका वेगळ्या उद्देशाने की कोल्हापूर जिल्ह्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या आसपासतील लोकांना न्याय मिळावा म्हणून, तिथं आरोग्य सेवा मिळावी म्हणून कोट्यावधी रुपये शासन त्यावर खर्च करतं. पण हे पैसे जातात कुठं, कोण खातं पैसे, कुठली भ्रष्टाचार कीड लागली, हे आजपर्यंत नुसती चर्चा सुरू होती. सिव्हिल सर्जनपासून डीनपासून ते खालच्या कर्मचाऱ्यापर्यंत अनेक वेळा नुसत्या चर्चा झाल्या की इथं पैसा मुरतो, इथं भ्रष्टाचार कीड लागलेली आहे, अशा पद्धतीने टक्केवारी खातात. वैद्यकीय बिलं जी सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांची वैद्यकीय बिलं आणि अनेक लोकांची वैद्यकीय बिलं ससेहोलपट करतात, लोकांना त्रास देतात. चंदगडपासून गगनबावड्यापर्यंत, शिरोळपासून गगनबावड्यापर्यंत या लोकांनी फेऱ्या मारायच्या आणि त्रास दिल्यानंतर त्यांना सांगायचं की 10% 15% पैसे द्या, मग तुमचं वैद्यकीय बिल आम्ही तुम्हाला पास करून देतो म्हणून. आणि त्याचा भांडाफोड आज आम्ही केला. तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने भांडाफोड केला आणि दाखवून दिलं की कशा पद्धतीने इथं नोंदणी केल्या जातात, रोज किती वैद्यकीय बिलं पास केली जातात, की किती पैसे जमा केले जातात, किती टक्केवारी घेतली जाते आणि कुणाला कोण मॅडम कोण सर एवढे पैसे दिले, 60,000 दिले, 30,000 दिले, लाख रुपये दिले आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांसुद्धा पैसे दिले नोंदी आहेत. ह्या नोंदी म्हणजे या डॉनमधल्या पिक्चरमधील एक लाल डायरी आहे. त्या लाल डायरीमध्ये कुणाही नाव आहेत, कोण आहेत ही लोक की यांच्यामुळं इथं भ्रष्टाचार कीड लागलेली आहे, ही साखळी तयार झालेली आहे, ही साखळी मोडली पाहिजे, यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अशा वतीने आज आम्ही तुमच्याकडे मागणी करत आहोत. आणि एकदाच पालकमंत्री साहेब आबिटकर साहेब तुम्ही लक्ष घाला, मुश्रीफ साहेब तुम्ही इथं लक्ष घाला आणि भ्रष्टाचार कीड जी लागलेली आहे इथं, ती लोकांना त्रास देणारी कीड आहे, इथं लोकांना लुटणारी कीड आहे, ती मुळापासून नष्ट करा अशी आज आम्ही तुम्हाला विनंती करत आहे. आणि फौजदारी गुन्हे दाखल झालेच पाहिजेत आणि ह्यांचा भ्रष्टाचार उघडा करण्याचं काम आम्ही केलंय, याचा शेवट तुम्ही प्रशासन म्हणून शासन म्हणून तुम्ही करावी अशी आम्ही तुम्हाला विनंती.
ते बिलं नाही.
हे सगळं वहीत का रेकॉर्ड? बरं, तुमचा चेहरा असा का पडला हो?
कारंडे बोला बोला.
पाणी देऊ का जरा?
साहेब,
हा.
तुम्ही ते बिलांची अमाऊंट
10,000 रुपये. 11/7/25. कोण होतं त्यावेळी 11/7/25 तत्कालीन? कोण होतं? कोण होतं? कोण मॅडम? देशमुख मॅडम. अहो, कलंक आहे.
साहेब साहेब साहेबांना दिले ते साहेब केले.
महिला पहिला फार कलंक आहे, कलंक, कलंक आहे. हिशोब 14/8/25 हिशोब. सर कोण आता हे? तुम्ही आहे ना साहेब, तुम्ही द्या, सॉरी. हे 12/2/25 सत्तर मॅडम ना, हा हिशोब तुम्ही पूर्ण हिशोब करा. म्हणजे हराम पगार गरीब खाताय, सगळ्या सुविधा घेताय तुम्ही, हा, आणि गरीबाला लुटायचं काम करताय. दादा, जोड्याने मारा पाहिजे लोकांना.
सर
अरे सर, अहो, सर, 11 मध्ये येणार साहेब इथं. खुलासा केला तुझं. तुमची पण चौकशी करणार आम्ही. आणि हे त्यांच्या नावाने पैसे घेतले जातात बघा. सर्वे 10 नंबर मधील किती? 50,000, 50,000 सरांना दिले. कधी दिले? 27/15/25. हिशोब क्लिअर. कॅश रेमिटन्स तुम्ही घेतले पैसे
सर, मग दुसरा कोण आहे मग?
कोण सर? हे काय?